नमस्कार मित्रांनो, मला आत्ताच काही दिवसापूर्वी फोन आलेला. त्या नातेवाईकाचा फोन होता. त्या नातेवाईकाने म्हटलं, तुम्ही असे व्हिडिओ करतात, डान्स करतात, गाणे म्हणतात, हे तुमच्या वयाला शोभतं का? नाही म्हटलं, माझ्या वयाला तर काही शोभत नाही, बरोबर आहे तुम्ही जे म्हणतात. पण जेव्हा भाऊ माझ्यावरती जेव्हा कोरोनामध्ये माझे टाईम आला टाईम होता, तेव्हा माझे मुलं भुकेले तानेले होते, तेव्हा मी तुम्हाला काही मदत मागितली होती, कारण माझा जॉब गेलेला होता. मी तुम्हाला काही मदत मागितली होती, तेव्हा कुठे गेले होते हो तुम्ही? आता तुम्ही मला शहाणपण शिकवताय, तेव्हा कुठे गेले होते की तुम्ही असे व्हिडिओ बनवता, तुम्ही तसे बनवता, तुम्ही डान्स करतात. हा माझा जिंदगीचा प्रश्न आहे. मी कसं करणं, माझं जीवन कसं जगायचं हे मी जगू शकतो. तुम्ही कोण सांगणार आहे आता मला? जेव्हा मदत मला पाहिजे होती तेव्हा तुम्ही मदत केली नाही, तर तुम्ही मला आता सांगतात ते. हा, आता तुम्ही मला शहाणपण शिकवतात. जावा एखादी गरिबाची मदत करा, ज्याला मदत न होत असेल त्याला मदत करा. आता कशाला फोन केलात मला तुम्ही? फोन करायला नाही पाहिजे ना. तेव्हा मदत नाही करू शकले, आता तुम्ही मला शहाणपण शिकवता वरनं. जावा जावा, आता परत फोन करू नका, फोन करायची गरज नाही. मित्रांनो, तर अशी काही नातेवाईक असतात. सांगा, आपलं जीवन कसं जगायचं, काय जगायचं हे आपण ठरवायचं असतं. कोणी आपल्याला घरी आणून देत नाही. आज जर तुम्ही भुकेला असाल तर तुम्हाला कोणी म्हणणार नाही चल रे बाबा माझ्या घरी चल, पण नेतील ते किती एक दिवस नेतील, दुसऱ्या दिवशी तुम्हाला विचारणार नाही. पण आपण हे जीवन कसं जगायचं हे आपण स्वतः ठरवायचं. कसं असतं, एखादी व्यक्ती जर पुढे जात असेल, आपल्या नातेवाईकामध्ये म्हणा किंवा एकदम जवळचे मित्र असतील, कोणीही असेल एक्सपर्ट, तर कोणी पुढे जात असेल ना त्याचे पाय ओढायचे प्रयत्न करतात, पण त्याला मार्गदर्शन करणार नाही, कोणीही मार्गदर्शन करत नाही. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचं जीवन आहे, तुम्ही कसं जगायचं हे आपण ठरवायचं, दुसऱ्याच्या इच्छावरती नाही. दुसरे कधीही आपल्याला खायला आणून देणार नाही, कधीही मदत करणार नाही. करतील ते तेवढ्या पुरतीच, बाकी कोणी करत नाही मदत. नातेवाईक तर अजिबात मदत करत नाही. नाव ठेवायला सतराशे साठ जण असतात, तर कोणी मदत करत नाही. मित्रांनो हे लक्षात ठेवा, आपलं जीवन आहे, आपल्याला जसं जगायचं आहे आपण तसं जगा. व्हिडिओ काढा, काय करायचं ते करा, तुमचं मन सोक्त जगा. कारण आपण जर आता जगलो नाही तर मेल्यानंतर जगायचं का? ते असे नातेवाईक काही म्हणतील, कोणी मित्र असे म्हणतील, ते अमके टमके तसे म्हणतील की व्हिडिओ असा काढतो, तो व्हिडिओ तसा काढतो, तो असं ॲक्टिंग करतो, तो तसा ॲक्टिंग करतो. आपल्याला जसं पटतंय नाही तसं जगायचं, मनसोक्त जगायचं, कारण जगायचे दिवस हेच आहे. काय चुकलं असेल मित्रांनो तर क्षमा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.